श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर आपल्याला साडेसाती असेल, आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की साडेसाती ही साडेसात वर्षाची असते आणि प्रत्येकाला ती साडेसाती येतच असते. आता आपलं जर एक नाव असेल तर आपल्याला एक त्या एका राशीला येते आणि आपले जर दोन म्हणजे एका प्रत्येक नावाला एक रास असते, आपले जर दोन नावं असेल तर आपल्याला दोन वेळा साडेसाती येते, म्हणजे दोन राशीच्या साडेसाती येतात. समजा उदाहरणार्थ तुमचं मीन रास आहे तर तुम्हाला मीन राशीवरून साडेसाती येईल. नंतर तुमचं आणखी एक दुसरं नाव आहे, समजा दुसरं तुमचं एक टोपण नाव असेल आणि तुम्ही ते टोपण नाव रेग्युलर बोलत असेल तर त्याची जी काही रास येत असेल तर त्या राशीवर कर्क उदाहरणार्थ, मग जेव्हा कर्क राशीला साडेसाती असेल तेव्हा पण तुम्हाला त्रास होईल. जेव्हा मीन राशीला साडेसाती असेल तर तेव्हा तुम्हाला त्रास होईल त्या साडेसातीचा. तर अशा गोष्टी असतात, म्हणून आपल्याला शक्यतो नावं दोन नसावे. पण माझ्याकडनं पण चुकी झालेली, माझ्या पण मुलांना माझ्याकडनं दोन दोन नावं ठेवले गेलेले आहेत, म्हणजे मुलींना ठेवले गेलेले, मुलाला तर नाही, मुलाला एकच नाव ठेवलेलं आम्ही, पण तेव्हा मुलींना ठेवले तेव्हा माहीत नव्हतं आम्हाला पण एवढं, म्हणून आमच्या मुलींना पण आमच्याकडनं दोन नावं ठेवले गेले, पण मुलाला मग एकच नाव ठेवले. तर मग असं असतं त्यांना मग आयुष्यामध्ये असं म्हणजे जेव्हा जेव्हा साडेसाती ज्या ज्या याला येते, ज्या ज्या राशीला येते त्या त्या राशीला ते होत असतं. म्हणून आपल्याला सर्वांना सांगणं आहे. आता जे मुलांचे नावं ठेवले गेले, जे मोठे ते ठीक आहे, परंतु याच्यानंतर जे काही मुलं जन्माला येणार आहेत तर आपण त्यांच्यासाठी हे एक माहिती आवर्जून आपण लक्षात ठेवायची की एकच नाव ठेवायचं, कुठलं एकच नाव ठेवायचं, म्हणजे तेव्हा ज्या राशीला साडेसाती असेल किंवा आठवा गुरु काय चौथा गुरु त्या राशीचा असेल तर तो तेव्हा त्यां म्हणजे एकालाच एकाच वेळेला त्रास होतो, नाही तर प्रत्येक वेळेला मग ते ह्याचा लागला तरी त्रास, त्याचा लागला तरी त्रास, तर असं असतं. म्हणून जास्त नावं मुलांना ठेवायचे नसतात. तर असो, आता आपल्याला समजलं की साडेसाती असते, तर ही साडेसाती असते साडेसात वर्षाची, त्याचे तीन टप्पे होतात. म्हणजे एक अडीच वर्ष, पहिले अडीच वर्ष असते साडेसातीचे, तर ते त्रासदायकच असतात, परंतु त्याच्या पुढचे जे अडीच वर्ष असतात ते आणखी त्रासदायक असतात. मग त्या साडेसातीमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी म्हणजे आपले शुभ कामं नडता, कोणाला लग्नासाठी नडता, नोकरीसाठी, शिक्षणासाठी, सगळ्या म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी अडचण येतच राहते साडेसातीला. भांडणं येतात, कटकटी होतात, आपले खर्च होतो, नुकसान होतं. त्यानंतर आपल्याकडनं जे काही चांगल्या गोष्टी होणार असतात ते होत नाही. आपण असं मतभेद वगैरे असं सगळं खूप काही होत असतं साडेसातीत. तर मग आणि मग काय होतं, पहिल्या सा साडेसात वर्ष असते ना ती, त्याचे तीन टप्पे असतात. पहिले साडे अडीच वर्ष असतात ते त्रासदायक असतात, त्याच्यानंतरचे अडीच वर्ष अजून जास्त त्रासदायक असतात, मग शेवटचे अडीच वर्ष ते कमी त्रासदायक असतात, म्हणजे ते कमी होती. मग साडेसाती उत्तरती साडेसाती म्हणतात त्याला, मग कमी होती. आता साडेसातीमध्ये आपल्याला का त्रास होतो? साडेसाती जे असते हे असते शनी ग्रहाचे असते. मग हा शनी ग्रह आपल्याला म्हणजे साडेसातीमध्ये जो आधिपत्य दैवत आहे तो हा शनी आहे. आता हा शनी आपल्याला साडेसातीला साडेसातीमध्ये आपल्याला शनी आपले सगळे हा आपलं सगळं रुटीन हे शनीच्या हातात असतं, काय करायचं. मग आता तो कधी आपल्याला कधी कधी बघा आपण खूप हतबल होऊन जातो, खूप त्रास होतो, खूप काही होतं, पण आपले काही कामं होत नाही, भांडणं कटकटी ह्या गोष्टीवर खूप आपण हे होतं, पण ते कधी साडेसातीमध्ये जास्त करून त्रास होतो. मग आता हा साडेसातीत त्रास का होतो हा पण एक प्रश्न आहे ना. साडेसाती असली तर का त्रास होतो? तर साडेसातीचा जो काही आधी दैवत आहे तो आहे शनी, आणि शनी हा आपला पाप आपले जे काही पाप कर्म असतात तर त्याची आपल्याला शिक्षा देत असतो. आणि साडेसातीमध्ये आपण जे काय असतं ना ते आपले सगळे भोग असतात. साडेसातीमध्ये जो काय आपल्याला त्रास असतो ना हा सगळे भोग असतो, हा आपल्या आपले भोग हे शनी महाराज भोगून घेत असतात. जे आपले जे काही पाप कर्म असतात किंवा आपले काही आपल्याकडनं जे काही पाप झालेलं असतं किंवा चुकून असेल हे असेल सगळं, तर त्याचं आपल्याला जो काही म्हणजे ही काही पाप कर्म भोगणं म्हणजेच ही आपल्याला भोग आहे, आणि हे जे काही आहे हे शनी आपल्याला शिक्षा देतो. म्हणून बघा ज्याचे जर का कर्म चांगले असेल ना त्याला साडेसातीमध्ये इतका त्रास होत नाही, पण ज्याचे कर्म वाईट असेल ना तर त्याला जेव्हा साडेसाती लागते ना तेव्हा त्याला खूप त्रास होतो, कारण की त्या कर्माचा सगळा हिशोब शनी त्या साडेसातीमध्ये त्याच्याकडून करून घेत असतो, सगळा फेडत असतो हिशोब साडेसातीमध्ये तो शनी. म्हणून मग सांगता शनीला काय म्हणता, पापकर्म पापाची शिक्षा देण्याचं दैवत आहे शनी. म्हणून आपल्याला पापकर्म हे शक्यतो जास्त करायचे नाही, होईल तेवढं आपल्याकडनं चांगले कामं करायचे असतात. आणि जे आपल्याकडनं जर चांगलं काम होणार नसेल तर आपल्याला वाईट कामं करायचे नसतात, कोणासाठी वाईट सो विचार करायचा नसतं, कोणासाठी वाईट दुःख चिंतायचं नसतं, म्हणजे मग आपले पण चांगले होत असतात. आणि आपल्याला जर आपल्याला आपल्याला आपल्या मुलांना जर चांगले दिवस पाहायचे असेल तर आपल्याला दुसऱ्यासाठी चांगले म्हणजे विचार करावा लागेल, त्यांना मदत करावा लागेल. कारण की देवाचं एक वेळ तुम्ही देवाचं करू नका पण दुसऱ्याला मदत करा, कारण की जो त्याचा आत्मा आपल्याला जो आशीर्वाद देतो ना तो आपल्याला कुठे ना कुठे नक्कीच कामा येत असतो. देवाची तर सेवा येतेच, पण आत्मा जो आशीर्वाद देतो ना तो पण खूप मोलाचा आहे. म्हणून आपल्याला ते एक आहे. आणि तो साडेसातीमध्ये जेव्हा आपण चांगले कामं करत असतो ना जे व्यक्ती साडे म्हणजे सॉरी जे व्यक्ती चांगले काम कर्म करत असतो, रोज गाईला घास म्हणा, पक्ष्यांना अन्न देणं, असं जे पुण्यकर्म करत असतो, रोज तुम्ही देवाची सेवा करताय, तुम्ही स्वामींचे असेल, तुम्ही ज्याही देवाची सेवा करत असेल त्या देवाची सेवा सत्कर्म करता आहेत तुम्ही, दानधर्म करता आहेत तुम्ही, किंवा तुम्ही सगळ्यांना मदत करतायत, हे जेव्हा करता आहेत तुम्ही तर त्याच्यातून तुमचा पुण्याचा साठा, सात्विक ऊर्जा साचत असते. आणि मग तुम्हाला जरी साडेसाती असली तरी तुम्हाला त्या साडेसातीचा एवढा त्रास होत नाही, कारण की तुमचे कर्म चांगले असतात. तर चांगल्या कर्माचा चांगलाच अनुभव येतो, चांगलेच फळ मिळत असतं, हे मात्र निश्चित आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि जे काही वाईट कर्म असतं तर त्याचे फळ आपल्याला साडेसातीत मिळत असतात. म्हणून आपल्याला साडेसातीमध्ये इतका त्रास होतो. प्रत्येक जण म्हणतात साडेसाती चालू आहे म्हणून एवढं आहे. तुम्ही ब्राह्मणाकडे जरी गेले ना, ब्राह्मण सांगतो साडेसाती चालू आहे म्हणून इतका त्रास आहे तुमचं, हे असं आहे तसं आहे. तर ह्या ज्या गोष्टी असतात ह्या आपल्या आपलेच भोग असतात आणि हे आपल्याला शनिदेव आपल्याला त्याचे भोग आपल्या भोग आपल्याकडनं भोगून घेत असताना आपल्या पापकर्माची शिक्षा ही शनिदेव आपल्याला साडेसातीमध्ये देत असतात. म्हणून आपल्याला साडेसातीमध्ये हा त्रास होत असतो. आता झालं त्रास होतो ते समजलं, पण आता त्याच्यावर आपल्याला उपाय काय आहे? तर उपाय आहे आपल्याकडे, आपण ते करायचं आहे उपाय. आता उपाय म्हणजे आपल्याकडे सेवा आहे. आता तुम्हाला माहिती आहे सेवा आहे, सेवा करायची, सेवा काय करायची आता ते बघणार आहे. व्हिडिओ थोडासा डीप घेतला आपण, कारण की थोडासा मोठा होईल, एक दहा एक दहा पंधरा मिनिटाचा, सॉरी दहा ते बारा मिनिटाचा होईल व्हिडिओ, परंतु आपल्याला तेवढा पूर्ण एकाच व्हिडिओ जर माहिती हवी असेल तर आपल्याला थोडासा तेवढा वेळ द्यावा लागेल. म्हणून आपण व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कसं असतं की आपल्याला त्याच्यातून माहिती पण मिळेल. आपल्याला सगळे प्रश्नाचे, आपले साडेसातीच्या विषयी किंवा कुठल्याही प्रश्नाविषयी सगळे ज्या प्रश्न असतात त्या बाबतीतले सगळे आपल्याला एकाच व्हिडिओत मिळतात. म्हणून आणि आपण जर व्हिडिओ अर्धी पहिली स्किप केली तर आपल्याला त्याची अर्धीच माहिती मिळते आणि अर्धी माहिती मिळाल्यामुळे मग आपल्याला ते म्हणते ना अर्ध ज्ञान घातक असतं, तशी गोष्ट होईल. म्हणून आपण हे व्हिडिओ पूर्ण बघायची. तर असो, आता आम्ही तुम्हाला त्याच्यावर काय सेवा आहे ती सांगते. सेवा काय आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपल्याला साडेसाती असते तेव्हा आपल्याला शुद्ध मन आपलं शुद्ध ठेवायचं असतं, आचरण चांगलं ठेवायचं असतं, पुण्यकर्म करायचं असतं, रोज गाईला पोळीचा घास द्यायचा असतो, त्यानंतर कावळ्याला म्हणजेच पंच हे करायचं असतं, पंचमहायज्ञ करायचं असतो. म्हणजे गाईला रोज पोळी, कावळ्याला घास, त्यानंतर एवढासा कागद घ्यायचा, त्याला गाईचं तूप लावायचं, त्याचं पण तो देवासमोर कागद जाळायचा, मनात गायत्री मंत्र म्हणायचा, मुंग्यांना साखर आणि आल्या गेलेल्या तर आपण देतच असतो ते, असं पंचमहायज्ञ करायचा. त्यानंतर आपल्याला मारुतीच्या मारुतीची सेवा करायची, कारण की मारुतीला मारुती हा शनी शनीला जाब विचारत असतो, म्हणून मारुतीची सेवा करायची असते साडेसातीमध्ये जास्त करून मारुतीची सेवा करायची, शनीची करायची आणि श्रीरामाची करायची. आता मारुतीची सेवा म्हणजे मारुती स्तोत्र वाचा तुम्ही, हनुमान चालीसा वाचा. त्यानंतर तुम्हाला आणखी मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा वाचायचं आहे एक एक वेळा. त्यानंतर हनुमत बिसा, पंचमहामुख हनुमान कवच वाचायचं आहे. हे आपण पंचमुख हनुमान कवच आपल्या नित्य, हे सगळे नित्य सेवेत आहे हे स्तोत्र मंत्र. त्यानंतर बघा फक्त आपले जे आहेत ना, मुली जर असेल ना, मुलींनी हनुमान चालीसा नाही वाचायचा साडेसातीमध्ये, तर बाकीचे सर्व सेवा करायचे. तर त्याच्याऐवजी मुलींनी रामरक्षा वाचायची आणि मुलांनी हनुमान चालीसा वाचायचा. आता सेवा पुरत पुन्हा सांगते मी. मारुती स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर हनुमान चालीसा वाचायचा आहे, हनुमान बिसा, पंचमुख हनुमान कवच आणि रामरक्षा एवढा आपल्याला सेवा करायची आहे जेव्हा आपल्याला साडेसाती असेल त्यावेळेस. मग स्त्री असेल तर स्त्रियांनी सुद्धा हनुमान चालीसा वाचू शकतात, फक्त कुमारिका मुलींनी हनुमान चालीसाच्या ऐवजी रामरक्षा वाचायची. तर ह्या गोष्टी एवढी सेवा आहे आपल्या. आणि त्यानंतर आपण एक एक वेळा जरी वाचला ना हे तरी चालेल. फक्त आपल्याला काय करायचं आहे आणि हा मग तेवढं आपल्याला एक एक वेळा करायचं आहे. आणि शनी मुलांनी मुलांनी पुरुषांनी त्यांना जर साडेसाती असेल तर त्यांनी काय करायचं आहे, शनीला थोडंसं तिळाचं तेल, त्यानंतर थोडीशी तीळ, एवढीशी तीळ तिळाचं तेल घेऊन जायचं आहे आणि शनीच्या डोक्यावर तेल व्हायचं आहे. थोडंसं तेल ते शनीच्या डोक्यावर, थोडंसं दिव्यात टाकायचं आहे. आणि जी तीळ घेऊन जाणार आपण पांढरी तीळ घेऊन जायची आणि ती आपण शनीच्या चरणाशी ठेवायची ती तीळ. आणि जर हे पुरुषांनी करायचं पण दर्शनाला जायचं. आणि जर आपल्या महिलांना मुलींना जर असेल तर त्यांनी काय करायचं, आता ते शनीच्या मंदिरात शक्यतो तर महिला पुरुष आणि मुलींनी जाऊ नये, कारण की शनी हा ब्रह्मचारी आहे, त्याचं ह्या त्याच्यामुळे आपण जाऊ नये. तर काय करायचं मग आपल्या हात महिलांनी आपल्या हाताने त्यांच्याकडे तिळाचं तेल आणि तीळ द्यायचे आपल्या हाताने. त्या मुलां म्हणजे मुलगा असेल, आपला पती असेल त्यांच्याकडे द्यायचं, भाऊ असेल त्यांच्याकडे द्यायचं आणि त्यांना भाऊ न्यायला लावायचं. असे आपण केलं तरी चालेल. त्यानंतर अं शनिवार उपवास करायचा. शनिवार पुरुषांनी शनिवार उपवास करायचा आणि स्त्रियांनी करायची गरज नाही उपवास. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे आपण जी काही सेवा कराल ती श्रद्धा आणि विश्वासाने करायचं. नुसतं एक करायचं म्हणून करा तर तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. किंवा तुम्ही एक नाटक म्हणून जरी केलं किंवा असं करायचंय बुवा आता काय सांगताय म्हणून खूप काय सगळे सांगताय म्हणून करायचं, आपल्याला खूप त्रास आहे म्हणून करायचं नाही, आपल्याला मनापासून करायचं आहे.
तर आपल्याला त्याचे रिझल्ट पण येणार, अनुभव पण येणार. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपली कुठलीही सेवा करायची असेल आपल्याला श्रद्धा आणि विश्वासाने केलं तर तुम्हाला अनुभव ल- नक्कीच येतील. परंतु तुम्ही जर नुसतंच सेवा करायची म्हणून केलं, तुमची श्रद्धा नसेल, विश्वास नसेल, अनुभव तर तुम्हाला अनुभव आला तरी तुम्हाला जाणवणार नाही आणि शक्यतो लवकर अनुभव येत पण नाही जर श्रद्धा विश्वास नसेल तर. कारण की जर तुमची श्रद्धा नसेल तर तुम्ही मनापासून सेवा करत नाही आणि ती जर तुम्ही मनापासून केली नाही सेवा तर ते देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणून आपल्याला श्रद्धा आणि विश्वास ठेवूनच कुठलीही सेवा करायची आहे, या गोष्टी मात्र लक्षात ठेवा. आणि मग हे सुद्धा तुम्ही साडेसातीचं सुद्धा आपल्याला हे करायचं आहे. तर हे जरी तुम्ही केलं एकशे आठ दिवस करायचे. आता आपल्याला माहिती आहे साडेसाती साडेसात वर्ष असते, परंतु आपल्याला हे एकशे आठ दिवस हे वाचन करायचं आहे. त्यानंतर एकशे आठ दिवस नाही, तुम्ही ते साडेसाती पूर्ण होईपर्यंतच करा. कारण की काय, साडेसाती पूर्ण साडेसात वर्ष असताना कायम वाचा, काही फरक नाही, उलट उलट तुम्हाला त्याचे चांगलेच अनुभव येईल. आणि जर समजा शक्यच नसेल अगदी तर एकशे आठ दिवस तरी आपल्याला ही सेवा करायची आहे. कमीत कमी एकशे आठ दिवस करायची आहे, नाही तर तुम्ही साडेसात वर्ष करा, तुम्हाला कुठल्याही तुमच्या काही प्रश्नाच्या अडचणी निर्माण होणार नाही ना तुम्हाला कुठल्या साडेसातीमुळे कुठल्याही ग्रहाचे त्रास होणार नाही आणि त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट येईल. आणि साडेसातीमुळे जे काय आपल्याला बघा खूप काही असतं, म्हणजे कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत आपण हेच असतं, टेन्शन, आता टेन्शनमध्येच असतो, म्हणजे कुठल्या तरी समस्यात अडचणीमध्ये टेन्शनमध्ये असतो. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी साडेसातीमध्ये आपल्याला सेवा केल्याने ह्या गोष्टीपासून आपण मुक्त व्हाल, म्हणून ही सेवा आपण करत चला आणि नक्की अनुभव घ्या. तर असो आज आपण इथे थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.